आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. यशोमती ठाकूर यांनी नुकत्याच जाहीर झालेल्या महानगरपालिका, नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांवरून निवडणूक आयोगावर तीव्र टीका केली आहे. विरोधकांचे म्हणणे न ऐकता निवडणुका जाहीर केल्याचा आरोप करत ठाकूर यांनी आयोगाला अपंग आणि पॅरालिटिक असे संबोधले, तसेच तो पॅरासाईटप्रमाणे काम करतो असेही म्हटले.
निवडणूक आयोग अपंग झालेला आहे, पॅरालिटिक आहे, पॅरासाय पॅरासाईट म्हणून तो काम करतो. निवडणूक आयोग ऑटोनॉमस बॉडी असूनही व्यवस्थित काम करत नाही हे तर आता सिद्ध झालेलं आहे. दुबार मतदार आहेत सगळीकडे हे लक्षात आलेलं आहे. एक धक्कादायक घटना तुम्हाला सांगते. रामपूर म्हणून एक विधानसभा आहे उत्तर प्रदेशमध्ये, त्याचं आता लक्षात आलेलं आहे. आणि
ठाकूर यांनी मतदार याद्यांतील घोळ मुद्दामून उपस्थित करत उत्तर प्रदेशातील रामपूर मतदारसंघाचे उदाहरण दिले. त्यांनी सांगितले की अनिस खान नावाच्या व्यक्तीची नोंदणी दोनदा झाली असून एका गैरमुस्लिम व्यक्तीने त्या मतांचा वापर केल्याचे आढळले आहे. हे मतचोरीचे स्पष्ट उदाहरण असल्याचे त्यांनी म्हटले. तसेच अशा घटना अमरावती, छिंदवाडा आणि हरियाणातही घडू शकतात अशी भीतीही त्यांनी व्यक्त केली.
म्हणजे हे लोक जे सत्तेत येतात आहे हे गफलत करून येतात आहे, हे वोट चोरी करून येतात आहे. आणि आता महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायतीच्या निवडणुका यांनी लावल्या आहेत. मुंबईत तुम्ही बघितलं असेल की काही लोक आरडाओरडा करून राहिले आणि ह्या दुबार जे नावं आहेत त्याच्यामधली मुस्लिम नावं काढून ते ह्याला पण जिहाद म्हणून राहिलेले आहेत. तर हा जिहाद नाही आहे, ही डकेती आहे आणि ही डकेती भाजपवालेच करून राहिलेले आहेत. रामपूर मतदारसंघ हे तर लक्षात आलेलं आहे रामपूरमध्ये काय झालं. जर ते रामपूरमध्ये होऊ शकतं तर ते अमरावतीमध्ये होऊ शकतं, छिंदवाड्यामध्ये होऊ शकतं, हरियाणामध्ये होऊ शकतं, कुठेही होऊ शकतं आणि ते होतं आहे. मतदार याद्यांचा घोळ आहे, अजूनही आहे आणि तो रेक्टिफाय केलाच पाहिजे, नाहीतर मग या लोकशाहीला काहीच अर्थ उरणार नाही.
भाजप सत्तेत आल्यानंतर असंवैधानिक पद्धतीने वागत असल्याचा आरोप करत ठाकूर यांनी या प्रकरणांची गंभीर दखल घेण्याची मागणी केली आहे.
म्हणजे भाजपची अरेरावी सुरू आहे. भाजप सत्ते आल्या सत्तेत आल्यानंतर ते बिलकुल असंवैधानिकरित्या त्या ठिकाणी वागतायत हे आपण बघितलं. आपण बघितलंय की बी जे पीचा स्पोक्सपर्सन जस्टिस होण्याच्या अपॉइंटमेंटच्या लिस्टमध्ये येतो. आपण बघतोय की सुप्रीम कोर्टचा अपमान करणाऱ्या व्यक्तीवर कठोर कारवाई होत नाही, तातूरफातूर कारवाई होते आणि असीम सरोदेसारखी सामान्य जनतेचे प्रश्न मांडणारी व्यक्ती त्या ठिकाणी त्यांच्यावर कठोर कारवाई होते, त्यांची सनद रद्द होते. म्हणजे ही काय काय सुरू काय आहे या देशामध्ये? या देशामध्ये अरेरावी सुरू आहे, या देशामध्ये अघोषित आणीबाणी सुरू आहे. हे सगळं सुरू असताना जन जनसामान्य काही मूर्ख नाही आहे, त्यांनाही हे सगळं लक्षात येत आहे. आणि उद्या जर सामान्य जनतेने कायदा हातात घेतला तर मग हे नसेल घडू द्यायचं तर तुम्ही शिस्तीत वागलात पाहिजे, तुम्ही संवैधानिकरित्या त्या ठिकाणी करेक्ट राहायला पाहिजे.
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.